कुठं चाललो आम्ही तर सांगत आहे तुम्हाला.
आम्ही चाललो शिवाजीनगरला.
हे पाय, इकडं पाय.
तर आम्ही पायाच्या केल्या गाड्या.
आहे का, कुठे चाललो आम्ही तर?
का बरं पाय आमच्या समोर चालले आमचे घरचे. आम्ही काहून चाललो तर मग झोपू झोपू घरात कंटाळा आला, त्याच्यामुळं पाय ट्रक चालला आमच्या जवळून. तर ह्यो रस्ता पहा, तुम्हाला कोणाला माहीत असेल की शिवाजीनगरचा इकडा रस्ता आहे म्हणून.
इकडं चाललो आम्ही, ओळखा बरं कुठं चाललो ते.
तर मग म्हणलं चला पायी पायी जाऊ बाबा, आपण पायाच्याच गाड्या बनवू.
ज्याला ज्याला माहीत असेल जे ते त्यांना कुठं चाललोय तर आहे का?
मग आम्ही चाललो तर मग पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाला तर मग लई नाही म्हणजे मिळमिळ होता. मग तरी म्हणलं पण चला आपण जाऊ, काय भिजत नाही म्हणलं.
कोणतं नगर आहे सांगा पटकन.
तर मग धकलो. तर पहा इथं का गाडी बस येते, इथं उभी राहते.
हे इथं बसचा टप्पा आला इथं बस उभी राहत टप्पा इथं.
मी इथे येऊन बसत असते नेहमी करता, काहीतरी बसायचं तर. तर पहा इथं का इकून आलेला आहे, आता इकडं जाणार आहे तर रोड येऊ. तर मग पहा इथं किती पडीत जागा होती. तर मग पडीत जागा होती तर मग इथं थांबा म्हणलं द्यायला तर थांबले नाही. मग आम्ही चालत राहिलो, म्हणत पाणी येते म्हणत, त्याच्यामुळं आम्ही धकलो रस्त्याने. तर पहा तुम्हाला ओळख असेल तर घर शिवाजीनगरचा रस्ता आहे म्हणून. तर मोठा रोड आहे ह्यो. तर पहा आहे का, तुम्हाला माहितीच असेल की आहे म्हणून ह्यो. तर काहीला नाही माहिती. तर पहा इकडं पुन्हा ती इथं घर बांधणं चालू होतं.
तुम्हाला सांगणार आहे पुढे सांगणार आहे तुम्हाला नंतर नंतर सांगणार आम्ही कुठे चाललो इथं म्हणून.
तर घर बांधणं चालू होतं इथं का नाही पहा.